मित्रांनो नमस्कार. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये वीस तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये मला असं वाटतं की उमेदवार निवडताना काय काय बघावं, तर उमेदवाराचा जाती, धर्म, पंथ हा न बघता उमेदवाराचं शिक्षण, गुन्हेगारी पार्श्वभूमी ह्या गोष्टींचा विचार करून उमेदवार निवडावा. उमेदवार निवडत असताना उमे कुठला आमदार हा तुमच्या हाकेला धावून येईल याचाही विचार करा. सरकार एकाच पार्टीचं बनावं अशी माझी इच्छा आहे, परंतु आज कुठल्याही पार्टीने दीडशे पावणे दोनशे पेक्षा जास्त उमेदवार उभे केलेले नाहीयेत. आज कुठलीही पार्टी एकटी स्वबळावर बहुमतात येईल असे उमेदवार उभे केलेले नसल्यामुळे ज्या काही महायुती, महाविकास आघाडी, तिसरा फ्रंट ह्याच्यामध्ये ज्यांना सत्तेत येण्यासाठी जास्त स्कोप आहे त्यांचे हात बळकट करा. लक्षात घ्या, खिचडी सरकार हे आपल्या राज्यासाठी घातक ठरू शकतो आणि हे आधीचा इतिहासही सांगत आलेला आहे. मित्रांनो, सरकार चांगल्यात चांगलं निवडायचं असेल तर त्या सरकारचा लीडर देखील चांगला पाहिजे. आज कुठलं सरकार आपण निवडतोय, मुख्यमंत्री कोण असेल याच्या अनेक ठिकाणी चर्चा चालू आहेत. या चर्चाच्या अनुषंगाने आपल्याला हे नक्की समजेल की आपण कुठलं सरकार नेमलं पाहिजे. मतदान करताना लक्षात घ्या, तुम्ही आमदारावर मतदान करण्याआधी तुम्ही त्या मुख्यमंत्र्याला चा चेहरा डोळ्यासमोर आणणं गरजेचं आहे. आता ते व्यक्ती कोण कोण असू शकतात, कसं असेल याच्यावर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भाष्य करेल. आज इथंच थांबूया, गर्वाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.